तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम आजच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी हरभरा पिकामध्ये उभा आहे आणि एकंदरीत इथून पुढील म्हणजे बऱ्यापैकी तीस ते पस्तीस दिवसानंतरचं तुमचं पूर्ण हरभऱ्याचं व्यवस्थापन कसं असणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन असतं, त्याच्यासोबतच फवारणी नियोजन मी इथं तुम्हाला सांगणार आहे. अतिशय जबरदस्त माहिती मी तुमचा मित्र विशाल इथं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. फक्त जास्तीत जास्त चार ते पाच मिनिटाचा हा व्हिडिओ आपला तिथं असणार आहे. तुमच्या हरभरा पीक जर तुम्ही यावर्षी लागवड केली असेल तर फक्त चार मिनिटं द्या, सगळी जी काही माहिती आहे तर ती इथं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यात अगोदर सुरू करूया शेतकरी मित्रांनो फवारणी किंवा सॉरी पाणी व्यवस्थापनाकडून. मित्रांनो, हरभरा हे पीक असं आहे की ज्याला जास्त काही पाण्याची गरज नसते. जास्त पाणी जर झालं तर आपल्याला विल्टिंगची, मर रोगाची समस्या तिथं पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमचे हरभरा पीक जास्तीत जास्त पाच ते दहा टक्के फुलधारणा अवस्थेत असतं तर अशा टायमाला आपल्याला एखादं पाणी देऊन घेणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी पूर्ण पन्नास साठ टक्के सत्तर टक्के फुलधारणा अवस्था झालेली आहे तर अशा टायमाला चुकूनही पाणी द्यायचं नाही. मित्रांनो, अशा टायमाला एक पाणी द्या ज्यावेळेस सुरुवातीलाच फुलधारणा नॉर्मल कुठं कुठं सुरू झालेली आहे आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पूर्णपणे फुलाचं रूपांतर घाट्यात झाल्यानंतर आपल्याला एक शेवटचं पाणी व्यवस्थापन आपला हरभरा पिकाला तिथं देणं गरजेचं आहे. मित्रांनो, फुलारो अवस्थेत बिलकुलही आपल्याला चुकूनही पाणी द्यायचं नाही, पूर्ण घाटे लागल्यानंतरच आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो फवारणी व्यवस्थापन. आता सध्या कुठं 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 तुमच्या हरभरा पिकाला तिथं फुलधारणा अवस्था चालू झाली असेल तर जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आपल्याला काही टॉनिकचा, पोषकाचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी फंटॅक प्लस या टॉनिकचा वापर करू शकता पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही झक्कास या टॉनिकचा वापर करू शकता सात मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, सध्याच्या काळात याच फवारणीमध्ये तुम्हाला एखादं चांगलं बुरशीनाशक आणि कीटकनाशक जर वापरायचं असलं तर वापरू शकता. बुरशीनाशकामध्ये तुम्ही झिनेट या बुरशीनाशकाचा वापर करू शकता तीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही रोको या बुरशीनाशकाचा वापर करू शकता चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. आणि कोणताही एखादा साधं आळीनाशकाचा आपल्याला याच्यामध्ये वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक असलेला कोणत्याही कंपनीचा कोणतंही कीटकनाशक वापरा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं काम, ज्यावेळेस शंभर टक्के घाटे आपल्या हरभरा पिकाला लागणार आहेत तर अशा टायमाला आपल्याला जे काही घाट्यामध्ये दाण्यांची संख्या चांगली म्हणजे चांगल्या प्रकारे दाणा भरण्यासाठी, हरभरा भरण्यासाठी आपल्याला अतिशय महत्त्वाची फवारणी व्यवस्थापन तिथं करून घेणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो फवारणी व्यवस्थापन करताना आपल्याला जैविक पोटॅशयुक्त खतांचा तिथं वापर करायचा आहे. जैविक पोटॅश म्हणजे रायडोफाईट्स युक्त जे पोटॅश असतो तर त्याचा जर आपण तिथं वापर केला फवारणीमध्ये तर खूप जबरदस्त रिझल्ट जे काही घाटे आहेत तर ते भरण्यासाठी तिथं झालेलं आपल्याला पाहायला मिळतील. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एकतर तुम्ही एफ एम सी कंपनीचं लिजंट या नावाचं जैविक पोटॅशयुक्त खत उपलब्ध आहे, फक्त पाच ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही लिजंट याचा वापर करू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही के सर्च या औषधाचा सुद्धा वापर करू शकता. हे सुद्धा रायडोफाईट्सयुक्त पोटॅश आहे, पाटील बायोटेक कंपनीचा प्रोडक्ट आहे. मित्रांनो पाच ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही लिजंट किंवा के सर्च याचा तिथं वापर करा. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, घाट्यामध्ये घाटे खाणाऱ्या अळीचा आपल्याला तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. तर या टायमाला आपल्या आपल्याला एखादं चांगल्या दर्जाचं अळीनाशक वापरायचं आहे. चांगल्या दर्जाच्या अळीनाशकामध्ये एकतर शेतकरी मित्रांनो तुम्ही दहा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी वायगो या अळीनाशकाचा वापर करू शकता, किंवा शेतकरी बंधूंनो तुम्ही बायर कंपनीचं फेम या अळीनाशकासुद्धा पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी वापर करू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो सहा मिली प्रतिपंप कोरायजन या औषधाचा सुद्धा वापर करू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो तीस मिली प्रतिपंप तुम्ही बॅराझाईड या औषधाचा सुद्धा तिथं वापर करू शकता. एक अळीनाशक आणि एक जैविक पोटॅशयुक्त प्रोडक्ट आपल्याला कंपल्सरी ज्यावेळेस घाटेधारणा होईल तर अशा टायमाला फवारणीमध्ये वापरायचं आहे. आणि याच्यासोबतच आपल्याला पूर्णपणे घाटे लागल्यावर आपल्या हरभरा पिकाला जर शक्य असेल तुमच्या तिकडं तर पाणी देणं खूप गरजेचं आहे. आपल्या हरभरा पिकाचं जास्तीत जास्त उत्पादन निघण्यासाठी हे जे काही व्यवस्थापन असणार आहे तर खूप मोलाचं, खूप जबरदस्त फायद्याचं ठरलेलं तिथं पाहायला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कृषिमित्र विशाल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर देखील करून घ्या. धन्यवाद.